नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडकी बहीण योजना जून जुलै हप्ता न मिळालेल्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. तुम्हाला जून आणि जुलैचा हप्ता नाही आला तर तुम्हाला सर्व हप्ते, जे काही तुमचे हप्ते राहिले आहेत ते तुम्हाला हवे आहेत का? तर लवकरात लवकर जाऊन हा फॉर्म भरा आणि लवकर जाऊन हा मोठा व्हिडिओ बघा, त्यामध्ये सर्व सांगितलेलं आहे. कारण की अशा बहिणी आहेत काही की त्या बहिणी पुन्हा पात्र झालेल्या आहेत, ते लाईव्ह तुम्ही अपडेट बघा. कारण की चुकून अपात्र झालेल्या बहिणी या पुन्हा पात्र झालेल्या आहेत आणि त्यांना लाभार्थी यादीमध्ये, पात्र यादीमध्ये त्यांना पुन्हा ॲड केलेलं आहे आणि त्यांचे फॉर्म आता पुन्हा मंजूर झालेले आहेत. तर तुम्हालासुद्धा तसं हवं असेल तर लवकर फॉर्म भरा. फॉर्म कुठे भरायचा, काय कागदपत्र, सगळं त्यासाठी संपूर्ण सविस्तर व्हिडिओ अपलोड केलेला आहे. कालही संध्याकाळी 7 वाजता अपलोड केला आणि आजही संध्याकाळी 7 वाजता अपलोड केलेला आहे. खाली त्याची लिंक दिलेली आहे.